नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ग्रामीण भागातील अनुसूचित जाती SC प्रवर्गातील महिलांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने विविध साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत शिलाई मशीन योजना सुरू झाली आहे. सन 2024-25 या वर्षासाठी या योजनेचे अर्ज आता सुरू झाले आहेत. जर तुम्ही शिलाई मशीन घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. या योजनेअंतर्गत पात्र आहेत अर्ज करायचा आणि कोणते कागदपत्र लागतील संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. जात: अर्जदार महिला अनुसूचित जाती SC प्रवर्गातील असावी. निवास: अर्जदार ग्रामीण भागातील असावी. वय: अर्जदाराचे किमान वय 18 वर्षे असावे. उत्पन्न: वार्षिक उत्पन्न कमी जास्तीत जास्त 1,20,000. लाभ: कुटुंबाने यापूर्वी अशा कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. इतर अटी: कुटुंबातील कोणीही सदस्य शासकीय, निमशासकीय सेवेत नसावा. तसेच कुटुंबाकडे शौचालय असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्र ऑफलाईन अर्जासाठी: फोटो पासपोर्ट आकाराचा, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, जातीचा पुरावा, बँक तपशील, ओळखपत्र, स्वयंघोषणापत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, हमीपत्र. 10% रक्कम भरण्याबाबतचे हमीपत्र असते, तेही आपल्याला द्यायचे आहे. ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत: अर्ज मिळवा. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागातून किंवा पंचायत समितीतून अर्जाचा नमुना मिळवू शकता. अर्ज भरा, कागदपत्रे जोडा, अर्ज सादर करा. आणि जर ऑनलाईन करायचं असेल तर कमेंट करा. आपण लवकरच ऑनलाईन कसा अर्ज करायचा यावर एक व्हिडिओ बनवू. धन्यवाद.